तर एक मोठी राजकीय बातमी समोर येते. अजित पवारांच्या भेटीला देवेंद्र फडणवीस पोहोचलेत. अमित शहा आणि अजित पवार यांच्या भेटीनंतर देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांची भेट घेतली आहे. तर अजित पवारांच्या भेटीसाठी देवेंद्र फडणवीस पोहोचले होते. देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांची भेट घेतली. अजित पवार यांनी अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे अजित पवार यांच्या भेटीला गेल्यामुळं या भेटीचं नेमकं कारण काय आहे या संदर्भात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, या भेटीचं नेमकं कारण काय?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं आज देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी विधानभवन या ठिकाणी संवाद साधला आणि त्यानंतर थेट देवेंद्र फडणवीस हे अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी दाखल झाले आणि त्या ठिकाणी त्यांची भेट झालेली आहे आणि या एक तास या दोघांमध्ये भेट झालेली आहे. आणि या भेटीमध्ये आपण बघितलं तर काल अजित पवार यांनी अमित शाह यांची देखील भेट घेतलेली होती आणि त्यामध्ये आपण बघितलं तर काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कुठेतरी निधी वाटपावरून नाराजी व्यक्त करण्यात आलेली होती अजित पवार यांच्याकडनं आणि या बैठकीमध्ये या नाराजीचं कारण असू शकतं, कारण की या निधी वाटपावरून या दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. आणि तसंच आपण बघितलं तर काल अमित शाह यांची अजित पवार यांनी भेट घेतलेली होती. आणि
नक्कीच, तर देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांची भेट घेतलेली आहे. धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.